हॅलो, नमस्ते इयत्ता दहावी. आज आपल्याला संकीर्ण प्रश्न संग्रह 6 मधील सहावा क्वेश्चन पाहायचा आहे बाळांनो. सहावा क्वेश्चन हा 4 मार्कासाठी विचारला जातो. हे एक सामायिक समीकरण पद्धतीने समीकरण सोडवावी लागतात आणि एक्स वाय ची किंमत काढावी लागते. सराव संच 1.1 पासून ते पूर्ण संकीर्ण पर्यंत दोन चलातील रेषीय समीकरणे याच्यामध्ये सराव संच 1.1 काय आहे, 1.2 काय आहे, 1.3, 1.4, 1. लास्टचा 5. हे जेव्हा तुम्ही शांत बसून आठवाल 1.1 मध्ये काय आहे, 1.2 मध्ये काय आहे, 1.3 मध्ये काय आहे, तेव्हा तुमचा अभ्यास परफेक्ट झालेला असेल, हे लक्षात ठेवा. आठवलंच पाहिजे. प्रत्येक पॉइंट मध्ये कोणत्या प्रकारची गणित दिलेली आहे ती परफेक्ट तुम्हाला आठवली पाहिजे. हे केव्हा आठवेल, जेव्हा तुमचा अभ्यास परफेक्ट झालेला असेल तर तुम्ही तुमची परीक्षा घेऊ शकता. चला तर मग बाळांनो, विशेष म्हणजे मी शिकवलेले तुम्हाला आवडत असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्राईब पुढचा व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन देत असतो बाळांनो. चला तर मग संकीर्ण प्रश्न संग्रहाचा सहावा प्रश्न पाहूया. बघा काय दिलेला आहे, फळ्यावर मी लिहिलेला आहे तो क्वेश्चन. 2 छेद एक्स अधिक 2 छेद वाय 2 छेद 3 वाय बरोबर 1 छेद 6. काय करूया, हे 1 छेद एक्स ला बाजूला काढूया ना. याचा अर्थ हा असा लिहिलाय 2 गुणिले 1 छेद एक्स बरोबर की नाही, अधिक 2 छेद 3 वाय असा लिहिलेला आहे. हे परीक्षेत लिहिण्याची गरज नाही, तुम्हाला समजवण्यासाठी देत आहे. 3 गुणिले 1 छेद एक्स असा लिहिलेला आहे, 2 गुणिले 1 छेद वाय असं लिहिलेलं आहे. मग काय करायचं आठवतं ना, 1 छेद एक्स बरोबर एम मानूया, कारण एक पद्धतीनंच जाऊया. पद्धत बदलली की तुमचं कन्फ्युजन वाढत जाईल. चला मग 1 छेद एक्स इथून उत्तराला स्टार्ट. 1 छेद एक्स बरोबर काय ठेवायचं, एम, आणि 1 छेद वाय बरोबर एन ठेवून, म्हणजे काय ही इथं 2 एम अधिक 2 छेद 3 एन बरोबर 1 छेद 6. तरी सुद्धा पहिलं समीकरण आपल्याला मिळालेलं नाही. याचा लसावी 6 निघतो.
मग 6 ने सगळ्याला गुणूया. समीकरणाच्या दोबा दोबा काय करायचं? 6 ने गुणू म्हणजे 2m गुणिले 6 अधिक 2/3 n गुणिले 6 बरोबर 1/6 गुणिले 6. सायदुनी 12m अधिक 3 दुनी 6 म्हणजे इथं बेदुनी 4n, 6ला 6 गेले 1. आता काय मिळालं आपल्याला? समीकरण नंबर 1. हे समीकरण नंबर 1 मिळालेलं आहे बाळा. हे समीकरण नंबर 1 मिळालेलं आहे. आता काय करायचं? कुठल्या समीकरणावरती प्रोसेस? इकडच्या समीकरणावरती काय करायची प्रोसेस. इथं काय होणार? 3m अधिक 2n बरोबर 0. हे समीकरण चटकन मिळालं. मग आता बघा काय समान आहे का? नाही. इथं जर 2 न गुणून घेतलं तर बेदुनी 4 येतं. इथं यम किंवा एन चे निरसन करायचं आहे बाळांनो. तर इथं काय करूया आपण? 2 न गुणून घेतलं तर 4n येतं. मग चला तर 2 न गुणून घेऊया. समीकरण 2 ला, समीकरण 2 ला कितीने गुणू? 2 ने गुणू. 2 ने गुणल्यानंतर काय येणार? 3m गुणिले 2 अधिक 2n गुणिले 2 बरोबर 0 गुणिले 2. 3 दुनी 6m बेदुनी 4n बरोबर 0. हे समीकरण नंबर आपल्याला कितवा मिळाला? समीकरण नंबर 3. आता बघा समीकरण नंबर 1, हे समीकरण नंबर 1 आहे, हे समीकरण नंबर 3 आहे. इथं अधिक 4n आहेत, इथं अधिक 4n आहेत. काय करावी लागणार? वजाबाकी. डायरेक्ट वजाबाकी करू. समीकरण 1 व 3 यांची वजाबाकी. सॉरी बाळांनो, 12m अधिक 4n बरोबर 1, 6m अधिक 4n बरोबर 0. वजाबाकी म्हटल्यावर चिन्ह काय होणार? बदलणार. इथं वजा, इथं वजा, इथं वजा. 12तनं 6 गेले, 6m राहिले. हे यांचं निरसन झालं. इथं काय उरला? 1. म्हणून m बरोबर काय आले? 1/6. आता आलेले 1/6 कुठं भरूया? समीकरण 1 मध्ये भरूया.
अरे बापरे, समीकरण पुसलं गेलं. बरं जाऊ दे, किती भरूया? 2 मध्ये. m बरोबर 1/6 ही किंमत समीकरण 2 मध्ये ठेवू. कुठं पण ठेवली तर चालती, उत्तर तेच येतं बाळांनो. 3m अधिक 2n बरोबर 0. मग सगळ्यात जास्त इथं व्यवस्थित ठेवली असती तर आलं असतं इथं, असू दे 3 गुणिले, कारण इथं काय होणार आहे तुम्हाला छेदस्थानी घ्यावं लागणार आहे. 3 दोन्ही 6, त्याच्यापेक्षा 3 मध्येच ठेवूया. 3 मध्ये तुम्हाला सोपं जाईल. 3 काय आहे? 6m अधिक 4n बरोबर 0. 6 गुणिले 1/6 अधिक 4n बरोबर 0. 6ला 6 गेले किती राहिला? 1 अधिक 4n बरोबर 0. म्हणून 4n बरोबर काय येणार? हे 0 वजा 1 तिकडे जाणार, म्हणून 4n बरोबर वजा 1, म्हणून n बरोबर वजा 1/4. आली का किंमत? काय लिहिलंय आपण? काय लिहिलंय? 1/x बरोबर m लिहिलेला आहे, 1/y बरोबर n लिहिलेला आहे. म्हणजेच 1/x बरोबर m ची किंमत किती आली आपली? 1/6 आणि 1/y बरोबर वजा 1/4. काय करायचंय आपल्याला इथं? म्हणून तिरकस गुणाकार करायचा किंवा असं लिहू शकतो, तिरकस गुणाकार केलेला करा. x बरोबर 6 आणि इथं काय करायचं? वजा y बरोबर 4, म्हणून y बरोबर वजा 4. आले की नाही किंमत? हे लिहिल्यानंतर आपल्याला किती मार्क्स मिळाले? 4 मार्क्स. आणि नेहमी उत्तर एक्स वाय काढता तेव्हा त्याला चौकट, या प्रकारची चौकट करायला विसरू नका. चला तर मग पुढचा क्वेश्चन काय आहे तर पाहूया बाळांनो. पुढचा प्रश्न आहे 7 छेद 7 छेद हा दुसरा आकडा 7 छेद 2 एक्स अधिक 1 अधिक 13 छेद वाय अधिक 2 बरोबर 27. 13 छेद 2 एक्स अधिक 1 अधिक 7 छेद वाय अधिक 2 बरोबर 33. काय करायचंय आता? येते का तुमच्या लक्षात बघितल्यानंतर का नाही काय कळत? काय दिसतंय बघा, इथं उलट इथं उलट दिसतंय. काय करावं लागणार? ही पद समान आहेत, मग डायरेक्ट काय लिहूया, हे 7 बाजूलाच लिहूया. 1 छेद 2 एक्स अधिक 1 बरोबर यम ठेवूया आणि 1 छेद वाय अधिक 2 बरोबर काय ठेवूया, एन ठेवून काय होईल बघा. असं केल्यानंतर हे गणित उतरून घ्यायचं. जेव्हा तुम्ही पेपर्स मध्ये गणित सोडवता तेव्हा दिलेलं गणित उतरून घ्यायला शिका. चला मग इथं काय येणार, 7 यम अधिक इथं काय येणार, 13 एन बरोबर 27. हे समीकरण नंबर 1 तयार झालं. आता समीकरण नंबर काय तयार करायचंय आपल्याला? समीकरण नंबर 2 तयार करायचं आहे. 2 कसं होणार, तर 13 यम अधिक 7 एन बरोबर 33. हे समीकरण नंबर 2 तयार झाले. बघा काय दिसतंय तुम्हाला, यमचं पद इथं एन ला, इथलं यमचं पद इथं एन ला. क्रॉस मेथड शिकलोय की नाही याच्यापूर्वी आपण? क्रॉस असेल तर काय करायचं, एकदा समीकरणाची बेरीज करायची, एकदा वजाबाकी करायची. मग वजाबाकी करून एक छोटं समीकरण मिळेल, प्लस करून एक छोटं समीकरण मिळेल. चला तर मग समीकरण 1 व 2 यांची बेरीज करू. बघा 7 यम अधिक 13 एन बरोबर 27, 13 यम अधिक 7 एन बरोबर 33. 7 आणि 3 10, 10 0 हातच्याला 1, किती आले 20 यम अधिक 20 एन बरोबर 7 आणि 3 10, 0 3 आणि 2 5 आणि 1 6, किती आले 60. पूर्ण समीकरणाला किती न भाग जातोय बाळांनो, 20 न, म्हणून 20 न भागूया.
समीकरणाच्या दोबा 20 ने भागू, कारण भाग जातोय, छोटं समीकरण तयार करायचं. 20 एके 20, 20 एके 20 आणि 20 त्रिक 60. हे समीकरण मिळालेलं आपल्याला कितवं मिळालं समीकरण? हे तिसरं. हे मिळालेलं समीकरण तिसरं. आता काय करायचं? समीकरण 1 व 2 यांची वजा बाकी. समीकरण 1 व 2 यांची वजाबाकी. समीकरण 1 व 2 यांची वजाबाकी. बघा आता समीकरण 1 काय आहे? 7m अधिक 13n बरोबर 27, 13m अधिक 7n बरोबर 33. वजाबाकी करायची आहे. वजा वजा वजा. मग मला सांगा, वजाबाकी करत असताना किती उरले? 13तनं 7 गेले, किती उरले? 6. 6 6 12 आणि 1 13, 6 उरले. वजा 6m इथं किती उरले? अधिक 6n बरोबर इथं किती झाले? 6. मोठ्या संख्येचं चिन्ह वजा 6, 27 6 33, बरोबर ना? 6 6 12 आणि 13 बरोबर आहे. मग या पण समीकरणाच्या दोबा काय करू? 6 ने भागू. 6 ने भागल्यानंतर काय येणार इथं? वजा यम 6 एके 6 वजा यम अधिक 6 एके 6 एन बरोबर 6 एके 6 वजा 1. हे कितवं समीकरण मिळालं आपल्याला? चौथं. आता समीकरण 1 आणि 3 आणि 4 यांचा विचार करा. इथं अधिक यम आहे आणि इथं काय आहे? वजा यम. म्हणून समीकरण 3 आणि 4 यांची काय करावी लागणार? भिन्न चिन्ह असल्यास बेरीज करावी लागणार. चला तर मग समीकरण 3 व 4 यांची बेरीज करू.
मग बेरीज काय येणार? यम अधिक एन बरोबर 3 वजा यम अधिक एन बरोबर वजा 1. यांचं निरसन झालं, 2 एन बरोबर काय राहिले? 2. एन बरोबर 2/2, एन बरोबर किती आले? 1. ही आलेली किंमत समीकरण 3 मध्ये ठेवू. एन बरोबर 1 ही किंमत समीकरण 3 मध्ये ठेवू. बघा आता यम अधिक एन बरोबर 3 हे समीकरण आहे. मग एन ची किंमत इथं ठेवायची, अधिक एन, एन बरोबर 1 बरोबर 3, म्हणून काय येणार आहे? यम 3 वजा 1 यम, म्हणून यम बरोबर 3 1 गेले किती आले? 2. याच्या पुढे आपल्याला गणित काय करावं लागणार आहे? आपल्याला सोडवावं लागणार आहे बाळांनो. काय काय मांडलेलं आहे? एन आणि एन ची किंमत तेवढी लिहून घेऊ. एन बरोबर इथं 1 आलाय, एम बरोबर 2 आले. आता आपल्याला कशाची गरज आहे? गणित. गणित आपण पुसलेलं आहे. मग बघूया गणित काय दिलेलं होतं ते. आपण काय लिहिलेलं होतं? 1/2 एक्स अधिक 1 बरोबर एम लिहिलेलं होतं आणि 1 छेद वाय अधिक 2 बरोबर काय लिहिलेलं होतं? एन, बरोबर आहे ना? मग बघा, मग 1/2 एक्स अधिक 1, एम ची किंमत किती आली बाळांनो इथं? 2. 1 छेद वाय अधिक 2 बरोबर एन ची किंमत किती आली आहे? 1. काय करायचं आता? तिरकस गुणाकार. 2 न इकडे गुणायचं, 2 कंसात 2 एक्स अधिक 1 बरोबर 1. 2 न आतमध्ये गुणून घ्यायचं, बेदुनी 4 एक्स अधिक 2 न 1 ला गुणलं 2 बरोबर 1, म्हणून 4 एक्स बरोबर हे 1 अधिक 2 तिकडे गेल्यावर वजा 2, म्हणून 4 एक्स बरोबर 2 मधून 1 गेला वजा 1, म्हणून एक्स बरोबर वजा 1 छेद किती आली? 4. ही आम्ही आलेली किंमत आहे आपली. आता सेम इकडंच तिरकस गुणाकार y अधिक 2 बरोबर 1, म्हणून y बरोबर 1 वजा 2, हे इकडे गेल्यानंतर वजा होणार. Y बरोबर 2 मधून 1 गेला किती राहिला? वजा 1. आहे ना सोपं बाळांनो? आपल्याला किती मार्क्स मिळाले? 4 मार्क्स. चला तर मग अजून एक गणित पुढचं काय दिलेलं आहे ते पाहूया. 148, 148 छेद एक्स. एकच मिनिट हो बाळांनो. 148, 148 छेद एक्स अधिक 231 छेद वाय बरोबर 527 छेद एक्स वाय. आणि त्याच्या जोडीचं समीकरण आहे 231 छेद एक्स अधिक 148 छेद वाय बरोबर 610 छेद एक्स वाय. आता बघा हे काय आहे, थोडस वेगळ्या प्रकारचं गणित आहे. हे थोडं वेगळ्या प्रकारचं गणित आहे, दिसतंय ना तुम्हाला वेगळ्या प्रकारचं गणित? मग काय करावं लागणार आहे आपल्याला, काय करावं लागणार आहे? इथं एक्स वाय तर घालवला पाहिजे, एक्स वाय घालवणं गरजेचं आहे. मग एक्स वाय घालवण्यासाठी पूर्ण समीकरणालाच एक्स वाय न गुणू. बघा काय होतंय, 148 एक्स गुणिले एक्स वाय करू अधिक 231 छेद वाय गुणिले एक्स वाय करू बरोबर 527 छेद एक्स वाय गुणिले एक्स वाय करू. इथं एक्स ला एक्स काय होईल, निघून जाईल, काय राहील मग 148 छेद वाय, कारण मी छेदात आहे ना, नाही नाही सॉरी, 108 वरती लिहिलेलं आहे 148 वाय अधिक इथं वाय ला वाय जाईल म्हणजे काय राहील 231 एक्स राहील, एक्स वाय ला एक्स वाय निघून जाईल, किती राहील 527. आता सरळ लिहूया 231 एक्स अधिक 148 वाय बरोबर 527. हे समीकरण काय मिळालं आपल्याला, पहिलं समीकरण मिळालं, समीकरण नंबर 1, समीकरण नंबर 1 हे मिळालं. आता काय करू, समीकरण नंबर 2 मिळवू, ते पण तसंच करू. काय करू, 231 छेद एक्स गुणिले एक्स वाय अधिक 148 वाय गुणिले एक्स वाय बरोबर 610 छेद एक्स वाय गुणिले एक्स वाय. काय होणार? एक्स ला एक्स वाय, एक्स ला एक्स जाणार म्हणजे 231 वाय राहणार. इथं वाय ला वाय जाणार म्हणजे 148 एक्स राहणार. इथं एक्स वाय ला एक्स वाय जाणार म्हणजे 610. समीकरण सरळ तयार करून घ्यायचं. सुरुवातीला एक्स घेऊया, 148 एक्स अधिक 231 वाय, सॉरी 231 वाय बरोबर 610. हे मिळालेलं समीकरण नंबर 2. आता बघा क्रॉस दिसते का? इथं एक्स च पद इथं वाय ला आहे, इथं एक्स च पद इथं वाय ला आहे. मग काय करतो आपण? समीकरणांची एकदा बेरीज आणि एकदा वजाबाकी. समीकरणांची एकदा बेरीज करायची, समीकरणांची एकदा वजाबाकी करायची आणि समीकरण 1 व 2, समीकरण 1 व 2 यांची बेरीज. बघा 231 एक्स अधिक 148 वाय बरोबर 527, 148 एक्स अधिक 231 वाय बरोबर 610. काय करायची आपल्याला बेरीज? 8 आणि 1 9, 5 आणि 4, सॉरी 4 आणि 3 7, 2 आणि 1 3, एक्स अधिक हेच येणार वाय बरोबर 7, 2 आणि 1 3, 6 आणि 5 11. जर एवढं मोठं आलं तरी सुद्धा काय घाबरून जाण्याची गरज नाही, कारण लक्षात घ्या या पाड्यात ही संख्या असणार त्याशिवाय इथं येत नाही, कारण तशी समीकरणच दिलेली असतात, ते डोक्यात घ्यायचं. 9 1 9 शेवटी 9, 9 दुनी 18 शेवटी 8, 9 त्रिक 27 7 येते ना. चला तर मग 300 ला किती न 3 न गुणूया 379 ला, 9 त्रिक 27 7 हातचेले 2, 7 त्रिक 21 आणि 2 23, 2 3 त्रिक 9 2 11 आले ना. म्हणजेच समीकरणाच्या दोबा कितीने भागलं? 379 ने भागू. 379 ने भागून काय मिळालं आपल्याला? काय मिळालं बघा, हे सगळं पुसून घेऊया. हे समीकरण आहेत 1 व 2 यांची वजाबाकी लिहिण्यासाठी, त्यामुळे सगळं पुसून घेऊ. भागल्यानंतर काय मिळणार? इथं x, इथं काय येणार y, इथं काय येणार 9 त्रिक 3 येते ना, 379 त्रिक 11 27 3. बघा समीकरण नंबर किती मिळालं? 3. किती छोटं मिळालं ना हे समीकरण. आता समीकरण 1 व 2 यांची काय करायची? वजाबाकी. समीकरण 1 व 2 यांची वजाबाकी. 231 एक्स अधिक 148 वाय बरोबर 527, 148 एक्स अधिक 231 वाय बरोबर 610. चिन्ह काय होणार याची? चिन्ह सगळ्यांची बदलणार, म्हणजे काय होणार? वजा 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 होणार. इथं वजा, सॉरी हा इथं वजा, इथं पण वजा. मग 231 मधून 148 घालूया. 8 आणि 3 11, बरोबर ना? 8 आणि 5 13, इथं 0, म्हणजे किती आलं? 83. ही वजाबाकी तुम्हाला करता येईल. म्हणजेच इथं काय येणार? मोठ्या संख्येचं चिन्ह अधिक 83 एक्स. इथं काय येणार? वजाबाकी करून मोठ्या संख्येचं चिन्ह 83 वाय. आणि इथं 610 मधून 527 घालूया. इथं 3, त्यानंतर पुन्हा 11, 11तनं 2 गेले 8, इथं 10 होणार, 10तनं 2 गेले 8, इथं परत दिले 5 0, पुन्हा इथं 83 चालू. मोठ्या संख्येचं चिन्ह वजा 83. बघा आता काय करायचं याला, दोबा समीकरणाच्या कशानं भागूया? 83 ने. समीकरणाच्या दोबा 83 ने भागू.
कसं येणार? एक्स वजा वाय वजा 1. समीकरण नंबर किती आलं हे? 4. इथनं पुढं गाडी तुमची रुटीनला लागली, काय अवघड आहे का? नाही. समीकरण 3 आणि 4 बघा, इथं अधिक वाय इथं वजा वाय, काय करायची? बेरीज. समीकरण 3 व 4 यांची बेरीज. समीकरण 3 एक्स अधिक वाय बरोबर 3 आणि एक्स वजा वाय बरोबर वजा 1. एक्स आणि एक्स 2 एक्स, 3 मधून 1 गेलं किती राहिलं? 2. म्हणून एक्स बरोबर 2/2, म्हणून एक्स बरोबर किती आला? 1. ही किंमत कशात भरूया? 3 मध्ये. एक्स बरोबर 1 ही किंमत समीकरण 3 मध्ये ठेवू. 3x अधिक y बरोबर 3, 1 अधिक y बरोबर 3, म्हणून y बरोबर 3 वजा 1 किती आलं? 2. एक्स आणि y च्या किमतीच आपल्याला इथं मिळणं गरजेच्या आहेत. बघा किती मार्क्स मिळून गेले? 4. जर मी शिकवलेलं आवडत असेल तर बाळांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेसाठी महत्त्वाचे प्रश्न देण्यासाठी अधिकाधिक व्हिडिओ तुमच्या प्रोत्साहनाने तयार होतील आणि परीक्षेच्या आधी महत्त्वाचे क्वेश्चन्स तुम्हाला दिले जातील. प्रश्नपत्रिकेचं भरपूर प्रश्नपत्रिका पुरवल्या जातील. Thank you बाळांनो.